नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारे चविष्ट पौष्टिक असे शेंगदाणे तीळ गुळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी मऊसूत असे आपले लाडू हे तयार झाले. अगदी भरपूर दिवस टिकणारे, अजिबात वास वगैरे न येता, बुरशी न येता अगदी तसेच्या तसे हे लाडू अगदी शेवटपर्यंत टिकतात. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आता आपण तीळही भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी पॅन हा गरम करून घेतलाय. पॅन आपला गरम झाल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम मंद करून आणि मंद गॅसवरती आपण ही एक मोठी वाटी कमीत कमी 250 ग्रॅम तीळ ही आता आपण मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर मंद गॅसवरती ही तीळ आपण यासाठी भाजून घेणार आहोत तर आपल्याला अगदी भरपूर दिवस लाडू टिकवायचे असतील तर मंद गॅसवरती आपली तीळ ही अगदी छान अशी भाजून घ्या आणि चवीला देखील बराचसा फरक पडतो. बऱ्याचशा वेळेस फुल गॅसवरती आपण तीळ ही भाजून घेतो, ती भाजून होते पण आतमध्ये कच्चट राहते आणि बाहेरून तिचा कलर देखील बदलतो आणि तिची चव देखील तशीच ती राहते. ज्यावेळेस आपण अगदी छान खमंग तीळ भाजून घेऊ ना त्यावेळेस तिचा लगेचच फ्लेवर हा बदलतो आणि त्यामुळे अगदी छान असे आपले चविष्ट लाडू हे तयार होतात. आता मी लाडू बनवण्यासाठी आपली गावरानी म्हणजे थोडासा ब्राऊन कलरवाली तिळीचा वापर करते. इथं पॉलिशवाली व्हाईट तीळ वापरली तरी काही हरकत नाही, पण जेणेकरून आपल्याला जर अगदी छान असे पौष्टिक लाडू बनवायचे असतील तर नक्की तुम्ही अशी ब्राऊन कलरची तीळ वापरा. त्याच्यामध्ये अगदी भरपूर असं तेल असतं आणि त्यामुळे खूप छान असे तेलदार असे आपले लाडू हे तयार होतात. आपल्याला अगदी कमी प्रमाणात तूप वापरण्याची गरजही भासते. तर लगेच मंद गॅसवरती अगदी छान आपली तीळ भाजून झाली आणि लगेच आपण तीळ ही एक पसरट भांड्यामध्ये काढून तिला व्यवस्थित पसरून आता गार होण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर लगेचच त्याच पॅनमध्ये मंद गॅसवरती आता छान खरपूस शेंगदाणे आपण आता भाजून घेणार आहोत. यांना देखील आपण अगदी छान मंद आचेवरती भाजून घेऊया. शेंगदाणे जर आपण फुल गॅसवरती भाजले तर हे देखील आतपर्यंत भाजून होत नाही आणि आपले लाडूंचा थोड्या दिवसानंतर लगेचच वास यायला सुरुवात होते आणि त्यामुळे ते लाडू आपल्याला खावासे वाटत नाही. म्हणून मंद गॅसवरती मी आता हे लाडू भाजून हे शेंगदाणे हे भाजून घेते आणि त्यामुळे खूप छान असे आपले लाडूंना चव येतील आणि अगदी भरपूर दिवस 1 ते 2 महिने अगदी सहज हे लाडू हे टिकतात. नेहमी मी हे लाडू अगदी 1 ते 2 महिने टिकतील इतपत भरपूर असे लाडू नेहमी माझे बनवून ठेवलेले असतात. म्हणजे आपले मुलं खेळून आले किंवा त्यांना मधल्या वेळेमध्ये भूक लागली तर आपण लगेचच त्यांना काढून हे लाडू देऊ शकतो. तर त्यामुळे नेहमी मी लाडू हे बनवून ठेवते. तुम्ही देखील नक्की बनवून ठेवा, मुलं अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता आपले शेंगदाणे अगदी छान भाजून झाले, तीळ लगेच व्यवस्थित साईडला करून द्यायची आणि शेंगदाणे आता आपण एका साईडला पसरून यांना पूर्णपणे गार करून घेणार आहोत. तीळ आणि शेंगदाणे दोघेही एकत्र करू नका, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. फक्त वेगवेगळे आपण शेंगदाणे हे अगदी गार करून घ्या. आता आपले शेंगदाणे गार झाले. आता मी सालासकट शेंगदाण्याचा वापर करते. जर तुम्हाला साल आवडत नसेल शेंगदाण्याचं, काढून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम शेंगदाणे हे फिरवून घेणार आहोत. शेंगदाण्याचं पावडर तयार करून घेणार आहोत. जे आता आपण शेंगदाण्याचं पावडर तयार करणार आहोत ते थोडंसं जाडसर असं आपण तयार करणार आहोत. त्यावेळेस मी तुम्हाला म्हटले शेंगदाणे आणि तीळ हे एकत्र करू नका. शेंगदाणे हे अगदी थोडं उशिरा बारीक होतात आणि तीळ ही लवकर बारीक होते, म्हणून आपण जर एकत्र मिक्सरला बारीक फिरवलं तर तीळ लवकर जास्ती बारीक म्हणजे तीळ ही अगदी बारीक होऊन जाते आणि शेंगदाणे हे जाडसर राहून जातात. म्हणून दोघीही वस्तू मिक्सरला बारीक फिरवताना वेगवेगळे असं फिरवून घ्या. तर अशा पद्धतीने आपण अगदी छान जाडसर असं मिक्सरला आम्ही शेंगदाणे हे फिरवून घेतले, शेंगदाण्याचं पावडर तयार करून घेतले. लगेचच आपण तीळ देखील अशाच पद्धतीने मिक्सरवरती फिरवून घेणार. तीळ देखील आपण अगदी बारीक त्याचं पावडर करायची गरज नाही, अगदी छान रवेदार असं पावडर तयार ठेवा. त्यामुळे आपण जे लाडू खातो त्यावेळेस ते टाळूला चिटकत नाही आणि अगदी छान असे रवेदार ते लागतात. तर आपले तीळ देखील अगदी छान मी मिक्सरला बारीक फिरवून घेतली आणि त्यानंतर आता आपण यावेळेस दोघीही वस्तू आता मिक्स करून घेणार आहोत. तर आता ह्या दोघीही वस्तू आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्या ह्या दोघीही वस्तू मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण पुन्हा याला मिक्सरला बारीक फिरवून घेणार. आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. यापैकी आपण आता अर्ध मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. आता आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कितपत बसते त्यानुसार आपण हे मिश्रण घ्या. अगदी जास्तीही घेऊ नका, त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला फिरवता येणार नाही. तर त्याच्यातला मी अर्धा भाग आता घेतले, दोन बॅचेसमध्ये आता हे मी मिक्सरला बारीक फिरून घेणार आहे. लगेचच ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतलं त्याच एक वाटीभर आपण बारीक किसून घेतलेला गूळ आता याच्यामध्ये वापरणार. गुळाचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला गोळाचं म्हणजे गोडपणा कमी हवा असेल तर कमी घातलं तरी काही हरकत नाही. आणि फक्त ज्यावेळेस हा गूळ वापरणार आहोत तो मऊ गूळ वापरा, फक्त जास्ती रवेदार असा गूळ वापरू नका, त्यामुळे त्याला थोडंसं पाणी कमी सुटतं आणि आपले लाडू हे व्यवस्थित बनवताना म्हणजे वळवताना आपल्याला तुपाचं प्रमाण जास्ती वापरावं लागतं. तर मी मिक्सरला गूळ घालून मिश्रण हे फिरवून घेतले. लगेच आपण याचं मिश्रणाचे लाडू तयार करून बघायचा. आता हा तयार होत नाही म्हणून आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचा तुपाचा वापर करणार आहे. जर तुपाचा जास्ती वापर केला तर ते लवकर लाडू खराब होतात, वास यायला सुरुवात होते, त्यामुळे आपल्याला ते लाडू खावासे वाटत नाही. म्हणून जेवढं कमी शक्य आहे तेवढं तूप कमी वापरा. त्यामुळे दोन 2 ते 3 महिने तरी आपण सहज लाडू हे स्टोअर करून घेऊ शकतो. तर लगेच आपण तूप घालून मिक्सरला मी पुन्हा हे मिश्रण बारीक हे फिरवून घेते. तर फिरवून घेतले मी मिक्सरला, अगदी छान ते एकजीव झाले, मिक्स झाले, आपलं मिश्रण अगदी छान तयार झाले. लगेच आपण याला एका कढईमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण पुन्हा दुसरी बॅच देखील असंच करून घेणार आहोत. गूळ घालून आणि तुपाची गरज वाटली तरच आपण त्यामध्ये देखील तूप हे घालणार आहोत. तर अशाच पद्धतीने आता मी दोघी बॅचेस अगदी छान मिक्सरला बारीक फिरवून घेतला आहे. जर तुम्हाला तुपाचा वापर करायचाच नसेल अजिबात तर त्या तुपाच्या जागेवरती आपली खजूरचा वापर केला तर अगदी उत्तम. त्यामुळे आपले पूर्णपणे अगदी छान असे हेल्दी लाडू तयार होतील. आपला लाडू हा अगदी छान पुन्हा चविष्ट जास्ती होईल आणि बरेच दिवस टिकेल, अजिबात वास वगैरे येणार नाही. यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. आपल्याला जर आपले मुलं असे ड्रायफ्रूट्स खात नसतील तर आपण याच्यामध्ये काजू, बदाम, किसमिस वगैरे घालून लाडू बनवले तर अगदी छान आणखी ते लाडू तयार होतील. तर लहान मोठे आवडीनुसार आपण लाडू हे आता लगेच वळून घेऊ. तर तुम्ही बघू शकाल अजिबात आपले लाडू वळताना फुटत वगैरे नाही, अगदी सहज त्यांना आकार येतोय आणि अगदी सहज ते तयार होतं. अगदी छान त्यांना चककता देखील अगदी छान असे तेलकट देखील दिसत आहे, अगदी कोरडे वगैरे असे दिसत नाही. मुलांनी मागितलं मधल्या वेळेमध्ये काहीतरी खायला मागितलं तर आपण लगेचच त्यांना सहज देऊ शकतो. जर ते बाहेरून खेळून आले तर ते देखील लगेचच येऊन देऊ शकतो. पुन्हा शाळेमध्ये देखील आपण त्यांना डब्याला एक लाडू दिला तर आपल्याला अगदी अजिबात काही टेन्शन नाही. बऱ्याचशा वेळेस काय होतं की मुलांना भाज्या आवडत नाही, त्यावेळेस आपण एक लाडू दिला तर अगदी छान त्यांचं पोट भरून टिफिन हा होऊन जाईल. अगदी परफेक्ट असे आपले लाडू तयार आहे.